कानाखाली मारेन, चमचेगिरी करतो, बडतर्फ करेन असं म्हणत ग्रामसेवकाला धमकावतानाचा मेघना बोर्डीकरांचा व्हिडिओ व्हायरल झाला. पण त्यामुळं आता राज्यभरातील ग्रामसेवक निषेध करतायत. Meghna Bordikar नेमकं म्हणाल्या काय, कसा होतोय निषेध, भाजपचे नेते त्यांची पाठराखण करतायत का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परभणी जिल्ह्यातील जिंतूरमधल्या बोरी गावात एका कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला कठोर शब्दात सुनावलं. यामुळं फक्त परभणी नाही तर संपूर्ण राज्यातल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. दरम्यान Meghna Bordikar नेमकं म्हणालेल्या काय ते एकदा पाहूयात.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे, पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघटनेनं 4 ऑगस्ट 2025ला ड्रेस कोडवर काळी फीत लावून कामकाज करत आपला शांततापूर्ण निषेध नोंदवला. पंचायत समिती आमगाव इथं आयोजित कार्यक्रमात तालुका शाखेच्या वतीनं अध्यक्ष योगेंद्र कटरे यांच्या नेतृत्वाखाली संबंधित वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तर 7 ऑगस्टला सुद्धा निषेध आंदोलन असेल.
मेघनाताई बोर्डेकर यांनी भर कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांना मारण्याची, कानशिलात लावण्याची, त्याचप्रमाणे भरल्या सभेमध्ये जी अपमानास्पद गोष्ट केलेली आहे तिच्या निषेधामध्ये आमच्या पंचायत समिती आमगाव येथे, त्याच पद्धतीनं आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी काळी फीत लावून सदर घटनेचा निषेध नोंदविलेला आहे. 7 तारखेला काम बंद करण्याचा आमच्या संघटनेचा निर्धार आहे. त्यामुळे आदरणीय मेघनाताई बोर्डेकर पालकमंत्री यांच्या निषेध म्हणून त्यांनी जो वक्तव्य केला आहे त्या वक्तव्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी संघटनेतील संवर्गातील जी काही आमचे अधिकारी कर्मचारी काम करत आहेत त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना जो जीवे मारण्याचा किंवा कानशिलात लगावण्याचा जो वक्तव्य केलेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही यापुढे सुद्धा कामबंद करण्याचा राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर निर्धार केलेला आहे.
मंत्री म्हणून आचारसंहिता पाळणं आणि वादग्रस्त विधान टाळणं आवश्यक आहे, असं म्हणत भाजपचे नेते आणि महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी मेघना बोर्डीकरांचे कान टोचलेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं करू नये, पण मला मेघनाताई बोर्डीकरशी बोललो मी, त्यांनी वेगळ्या संदर्भात ते विधान वेगळ्या संदर्भात दाखवलं असं त्यांचं म्हणणं आहे. पण या उपरही त्या काही बोलल्या असतील तर मी त्यांच्याही उद्या चर्चा करीन. त्यांनी सांगितलं मला की माझा संदर्भ वेगळा होता, वेगळा जोडला, तर तरी मंत्री म्हणून काम करताना वादग्रस्त विधाने करू नये, ही आचारसंहिता पाळली पाहिजे.
व्हिडिओमध्ये दिसतंय की Meghna Bordikar एका अधिकाऱ्याला उद्देशून म्हणाल्यात, तुम्हाला पगार कोण देतंय, ही तुमची चमचेगिरी चालणार नाही, हे प्रकार बंद करा, नाहीतर तुम्हाला आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेन. याद राखा, तुमचा जो कारभार चाललाय तो मला माहिती आहे आणि म्हणून मुद्दाम मी इथे सीओ मॅडमना बोलवलंय. चमचेगिरी करायची असेल तर नोकरी सोडून दे, याद राख, हा मेघना बोर्डीकरचा शब्द आहे. चमचेगिरी केली तर कानाखाली मारेन. त्यावर अर्धवट माहितीवर विरोधकांनी दिशाभूल करू नका. निवडणुकीत मला हरवू शकले नाहीत, 2 वेळा जनतेनं त्यांना घरात बसवलंय आणि त्यामुळं अशा काहीतरी चुका काढत हे महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करतायत, असं म्हणत मेघना बोर्डीकरांनी स्पष्टीकरणही दिलं. खरं तर महायुती सरकारमधील काही मंत्री त्यांच्या वक्तव्यांमुळे वादात अडकलेले असतानाच Meghna Bordikar यांचा हा व्हिडिओ समोर आला. संजय शिरसाट, संजय गायकवाड, माणिकराव कोकाटे, दादा भुसे यांसारख्या सेना राष्ट्रवादीच्या नेत्यांमुळे भाजपलाही रोषाला सामोरं जावं लागत होतं. पण आता या वाचाळ वीरांच्या यादीमध्ये भाजपच्या Meghna Bordikar यांचंही नाव आल्यानं ही जागा त्यांनी भरून काढली आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.